Pachora Bhadgaon मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप वाघ हे भाजपाच्या वाटेवर निघाले असून दिनांक 27 मे 2025 रोजी ते आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह मुंबई येथे प्रवेश करणार असून प्रवेशाचा मुहूर्त निश्चित झाला असल्याबाबतची माहिती आज दिनांक 26 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता हाती आली आहे. माजी आमदार दिलीप वाघ यांच्या भाजप प्रवेशाची घोषणा होताच संपूर्ण राजकीय वर्तुळासह Pachora भडगाव मतदारसंघात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. माजी आमदार दिलीप भाऊ वाघ यांनी गेल्या दोन निवडणुकांमध्ये पक्षाच्या आणि नेत्यांच्या विश्वासावर काम केले, मात्र प्रत्येक वेळी त्यांना आर्थिक पाठबळ मिळाले नाही. तसेच पक्षाकडूनही आणि काही ठिकाणी मतदारांकडूनही अपेक्षित साथ मिळाली नाही. त्यामुळे समय के साथ चलो या तत्वाचा स्वीकार करत भाजपामध्ये जाण्याचा त्यांचा निर्णय केवळ तडजोड नसून भविष्याचा विचार करून घेतलेला व्यावहारिक निर्णय असल्याचे बोलले जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.